नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पुसदच्या एका नामांकित लॉजमध्ये विवाहित नग्न महिलेचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ. पुसद शहरातील नामांकित लॉजमध्ये एका 23 वर्षीय विवाहित महिलेचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळल्याने शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की पुसद शहरातील पंजाब नॅशनल बँक समोरील सनी प्राईड लॉजमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याची घटना काल सायंकाळी अंदाजे 6 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार काल सकाळी अंदाजे 11 वाजता हे दोघे जण सनी प्राईड लॉजमध्ये आले होते. या दोघांचा प्रेमविवाह 2 वर्षापूर्वी झाला होता, परंतु काही घरगुती भांडणामुळे दोघे एकमेकापासून दूर होते. तेव्हा दोघे जण सनी प्राईड लॉजमध्ये येऊन सकाळी 11 वाजतापासून तर सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत होते. मात्र अद्यापही हे दोघे जण बाहेर न आल्यामुळे सनी प्राईड लॉजचे मालक यांनी जाऊन बघितले तर त्या ठिकाणी 23 वर्षीय महिलेचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. तेव्हा सनी प्राईड लॉजचे मालक यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला संपर्क साधला व सविस्तर माहिती दिली. त्यानंतर लगेच शहर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले असून या घटनेतील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.